एवढी वाढवली.
हाय गाईज, नमस्कार.
सर आता जाऊ मार म्हणलं झाडू ता मारला नाही आणि मारून झाल्यावर मारायला झाडू बघितलं.
मी आले आंघोळ करून डायरेक्ट किचनमध्ये आणि व्लॉग स्टार्ट करते, कारण आज उठायला थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळे डोळे सुजले, झोपायला पण उशीर झाला, झोप नाही झाली, त्याच्यामुळे आंघोळ केली लवकर लवकर आणि खाली आले.
साडी नाही घेतली की अहो एक गुलाबी तिला
आता भूक लागली म्हणून नाश्ता बनवते जेवायला.
नको म्हणली तिला मी म्हणलं होतं घेऊ साडी.
पाणी ठेवलंय प्यायला. प्रतीकची बहीण झोपली होती रात्री, त्याच्यामुळे त्यांची काही भाऊबीज नाही झाली. आता त्यांची भाऊबीज होईल, मग ते रात्री इथंच राहिले कारण पाऊस खूप येत होता ना, त्याच्यामुळे आता त्यांची भाऊबीज होईल आणि मग ते जाणार आहेत.
नाही.
काल भाऊबीज नाही झाली म्हणून आज करायची आहे, पण ही चिटकू बहीण बघा खाली उतरानाच चिटकून बसली मम्मीला. आता कसं करायचं?
उतरा खालीला.
भाऊ बसलाय कधीचा. मी चुकीच्या दिशेला बसले, मी या साईडला बसलं पाहिजे.
काय दिसत सगळं? हा,
थांब ताट बघू, ताट
पप्पा
बघ नाही चुकती.
इथं
कसली आहे अशी तुमची पोरगी, उतरा ना खाली. ताट इथे काकू, थांबा देते.
ये इकडे.
हे ते सांगत तुझी इथं मग टाकते माझ्या कपाळाला.
आई बहिणीने तोंडात हात घातलाय, आता त्याच हाताने तुला चारणार आहे.
हा, लाव
हो, आवड पकड, एवढं लावते.
लावून दे गप्प, हसू नको, हसू नकोस.
लाव चल दोघांना लाव.
तोंडात हात घातलेला मला लावतो ना हात.
पहिलं कुंकू लावायचं बाळा,
तोंडात हात लावला खूप लावायचं ना मला.
लाव कुठला तरी बोटाने एक
कुंकूच लावायचं.
लाव.
हा
हा, अरे हळद नाही लावायची मला.
हळद कुंकू लाव.
कुंकू कुंकू फक्त कुंकू लावायचं.
हा लाव.
अगं ते
ए बरोबर लावलंय, बरोबर लावलंय.
लावलं ना?
हा हा हा
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आता ह्याला पण
तांदूळ टाक की अंगावर खायला.
छोट्या भावाला आई आई
नीट लाव,
सिंदूर लावलं त्याला.
नीट लावायचं ग.
हा, तांदूळ टाक, तांदूळ टाक.
तांदूळ टाक डोक्यावरती.
हम्म हम्म हा हा
थोडं थोडं टाक दोघांचं. हा त्याच्या पण टाक.
हा
आता पेढा चालतो साधारण. थांब, पहिले ह्याला चाल, चिकला चाल पडला, मी खातो. चिकला चाल.
हम्म चल खाताय का बघ ते.
हम्म
नाही खाते दादाच खाईल.
आई आई
हा, ते बांधा का?
बांध हातात धर.
तू तू कच्च बांध, मी नंतर पक्क बांधते.
मला तांदूळ नाही.
ते तसं पण काढायलाच लागतं ना.
हा ओके.
तसं नाही तसं नाही, नुसतं गुंडळायचा गोल.
हा गुंडळ. हा गुड.
हा आता इकडूनच इकडूनच इकडूनच.
आता इकडची गुंडळ, ही गुंडळ.
हा मुलगी शिकली, प्रगती झाली.
हा हा बस, लावून द्या सर.
काकू कुठे प्रगती?
हॅपी भाऊबीज कर तिला. हॅपी भाऊबीज.
धर ओवळ
पाय पड तिच्या.
वळ आता दादाला.
होळा गाणं म्हण,
नीट धर. दिवा नाही, दिवा हलवू नको. हा
गाणं म्हण.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया.
आमच्याकडे बघायचं, त्या त्याकडेच बघते,
बाळा भावाकडे बघायचं असतं आज दोघ दोन्ही भावांकडे.
त्याकडे बघते, गोल गोल फिरते.
दिवा पडत नसतोय.
हा बस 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 बस. जा पाय पड तुझ्या बहिणीच्या. पाय पड,
भावाच्या पाया पडत
पाया पाया बहीण,
पाय पडा, पाय पडा.
बहिणीच्या पाया पडा.
हा पाय पड.
बघ
हा तो पण तोंडाच बघतोय, त्याला कळत नाही काय चाललंय नक्की.
तोंड
तू पण पड बहिणीच्या पाया
कुठं
चक्कर
सोनू.
बहिणी मोठी हो आणि मोबाईल सोड.
गाईज आमचे गाईज आमचे विवो काका आलेले आहेत. हे बघा काकाचा टॅटू बघा. दाखवा ना एक मिनिट. रात्री नीट नाही दिसला.
नको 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 नको.
एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट बटनच लावलं काकाने.
आपण सांगतो करू का व्हायला फक्त एका दिवसात तुझ्या इकडे बाहेर तुझ्या अख्ख्या पुण्यात.
खरं
पुण्यात काय मार
पण तुम्ही असं काढूनच कसं दिलं? ओवी आणि विवो मध्ये किती फरक आहे.
आपा पण आपा पण त्या आर्टिस्ट टॅटो आर्टिस्ट पूर्ण अडणी होतो वाटतं.
मला पण तेच वाटतंय.
आणि दोघांनी दोघांनी घेऊन
पन्नास रुपये मला वाटतंय मेळ्यामध्ये काढलाय ह्यांनी टॅटू. काका
ओवी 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 त्याला ऐकू असलं विवो विवो
विवो विवो. आणि तो पण विचार करत असणार रे मोबाईलचं एवढं प्रेम आहे ना, मोबाईलच्या नावाचा टॅटू काढलाय. मोबाईलच्या मोबाईलचं नाव विवो विवो मोबाईल एवढा आवडतो, डायरेक्ट आमचा टॅटूच काढले नावाचा.
विवो विवो वाले तुला कॉन्टॅक्ट करतील. विवो वाले कॉन्टॅक्ट करतील तुला. आमचं नाव काढले कोणले मोबाईल द्यायला गिफ्ट.
खरं ना, खरंच.
तर भाऊबीज झालेली माझी. आम्ही चाललोय आता गाडीचं ब्रेक बसवायला. लय महत्वाची. महिनाभर गाडी मी बिना ब्रेकची चालवली एवढा लोड घेऊन.
हा ना,
तर आज पैसे भेटलेत तर जाते मी आता काम गाडीचं. ब्रेक बघा तुम्ही बघा, गाडी काही ब्रेक नाही.
ब्रेकच नाही, काहीच नाही. किती दिवस झाला ओरडतोय आम्ही ह्याला.
एवढ्याशा ब्रेकवरती मी महिनाभर गाडी एवढा लोड घेऊन चालवली.
एवढं म्हणजे आमचा लोड काही जास्त नसतो.
धडकलेले पुढे पुढे बघ, हे बघ, त्यामुळे ते काही तुटले कशामुळे यार ते बघ, ते फाटलं त्यामुळेच धडकून धडकून.
कधी धडकला? बापरे देवा.
तर आता येतो मी दोन तासांनी डायरेक्ट.
दोन तास नाही, लवकर ये. मोबाईल घेऊन चाललाय ना?
दोन तास लागणार आहे म्हणून तो. हा मोबाईल घेऊन चाललो हो का.
हा. नुसते मासे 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 झालेत घरात. आता म्हणलं माशांचा एंड करून टाकावं. आज आज वरण भात रात्री आणि मासे बनवतो. आता मी फक्त मॅरिनेट करून ठेवणार आहे, बनवणार आता नाहीये, रात्री बनवणार आहे. माशांना ठेवलंय मसाला लावून मस्तपैकी. आता हे फ्रीजमध्ये ठेवणार, मस्त मॅरिनेट होतील रात्री, एकदम टेस्टी लागतील. आज खूप दिवसानंतर चाललेत पप्पा मार्केटिंगला
नवीन ठिकाणी चाललंय.
नवीन ठिकाणी. पप्पा रे पप्पा, तू तर रोज जातो, पप्पाचं सांगतेय.
मी मार्केटिंगमध्ये जातो म्हणजे फिक्स गेलं का पैसे परत जातो.
आणि चहा पाणी झालं आमचा. आज मासे बनवणार आहे, फ्राय, वरण भात आणि भाकरी. फक्त भाजी नाही करणार, भाजीच्या जागी मासे फ्राय.
तुळशी दे मला एक.
चला बाय बाय. ब्लॉग घ्या आणि उद्या संध्याकाळी उद्या संध्याकाळी सहा वाजता लाईव्ह येणार आहे.
Bye bye.
उद्याचा ब्लॉग सगळ्यांनी बघायचा आहे.
उद्या संध्याकाळी? हा हा हा, बरोबर बरोबर.
अरे बाई आता
कळलं. उद्या संध्याकाळी आम्ही सहा वाजता लाईव्ह येणार आहे गाईज.
हा म्हणजे हा व्लॉग उद्याच पडणार ना संध्याकाळी.
पण मला आता सध्या एक कांदा नाही घरात का एक टमाटा नाही घरात.
तर गाईज मम्मी आणि मी चाललो होतो भाजीला आणि मावशीकडे आलो. येता येता मावशी बसली आता स्वयंपाकाचं बघत. मावशीचं घर इथून जाताना सो जवळ आहे, मग इथून जाऊन आता भाजी घेऊन येणार आहे आम्ही आणि मग घरी जाणार आहे.
पदर घ्या की नीट.
आता स्वयंपाक चाललाय.
तर बाया, मला काय माहिती इकडं कशाला फिरत.
अहो पण तुम्ही तुमचा पदर खाली नाही सडलाय, पण ते बी समजा नाही तुम्हाला.
इकडे बघा भांडणं चालली पदरावरनं.
पदर नीट घ्या म्हणत्या.
आमच्या आमच्या अक्का अक्का साहेब आल्यात, अक्का साहेब आल्यात आमच्या.
आता सुचतंय का काय वयाच्या हिसाबात? आका साहेब.
आता ह्याला भाऊ बीजला
डोक्यावर ना घ्या, नका घेऊ.
म्हणजे आमच्या काकांची बहीण भाऊबीजला आल्या होत्या काल. आता राहावा इथंच एक महिना.
एक महिना सोमवारपर्यंत आहे. सोमवारी
काकडी घ्या का काकडी
जाणार
पलटी, सोमवारी कल्टी मारायची.
अर्धा किलो मी आणली, अर्धा किलो, पण लय महाग भेटली मला काकडी, पंचवीस रुपये,
त्यांना नाही करमत, त्यांचे त्यांच्या घरीच त्यांना करमत.
नातमड आहेत, सुना आहेत,
पन्नास रुपयाची अर्धा किलो.
मग काय
गावरान भेटली तरी आहे आपली आपल्या ह्याची मावळी काकडी.
जायला पाहिजे. आता राहिले की भावाची तर खुशीने राहिले उलट यावेळेस.
घ्यायला आलोय, पण पालेभाजी एक पण नाही मार्केटमध्ये. हा मम्मी, एक सुद्धा भेटली नाही आतापर्यंत आम्हाला.
पालेभाजीच नाही, भाज्याच नाही.
नाही तर काय, मार्केट पण रिकाम आहे सगळं आज. सगळं काहीच नाही मिळालं. मम्मी काय गड्डी आहे, चांगली नाही एवढी. आता आम्ही दोघांनी पप्पाला आणि प्रतीकला सोडून दोघांनी पाणीपुरी खाल्ली आहे. आता प्रतीक बघल, तो म्हणाल मला का नाही आणली, तर त्याला आम्ही सांगाल की जो येईल तोच खाईल पाणीपुरी. चला पाणीपुरी खाऊन झाली. मम्मीने भाजी बघा कशी घेतली डोक्यावरती.
पावटा आणखी अर्धा किलो भाभी.
कुठे आहे पण
तर आज मी मुद्दाम भाजीला गेले होते पायल घेऊन. पायल म्हणती, मम्मी तुम्हाला भाजीच कशी दिसत नाही हो, मम्मी भाजी असते अहो, तुम्ही आणत नाही. मग आज पप्पा नाही तर म्हणलं चल तुझ्या बरोबर दाखवते तुला. मग बघितलं तिने शापू, पालक, मेथी काय आहे का बाजारात.
खरंच भाजी नव्हती मार्केटमध्ये. मम्मी किती दिवस झाला आपण
तर हे बघा, त्याशी अनारशाचं दाखवलं.
हा
माझ्या भावाने मला फोन केला की तू अनारशाचं दाखवलं, मला माझ्या आईची आठवण आली, माझी आई अनारशी करायची म्हणून मला अनारशी भाऊबीजेला करून घेऊन ये.
हम्म
तर आता मला तुम्ही सांगा, तर कोणाची आठवण आली?
फोटो काढतो हे पण.
माझ्या सगळ्या नातेवाईकांनी मला सांगायचं, माझ्या आई एवढं बोचकं घेऊन, एवढं मोठं बोचकं घेऊन सहा लेकरांसाठी घेऊन यायची गावाकडनं खायला,
खायला
आईची आठवण आली.
भाजी पाला शेतातलं सगळं, घेवडा पावटा. हा सगळ्या माझ्या नातेवाईकांनी कमेंट करून सांगा मला.
मावशी. पण खरं सांगा, मम्मीकडे बघितलं आईची आठवण येते का नाही?
नाही नाही, आई
आणि मी दिसते पण माझ्या आईसारखीच,
हा
आई सारखीच आहे आमच्या. आई आमची अशीच होती आणि एवढीच उंची आणि अशीच अशीच बोचकं घेऊन
आणि असंच बोचकं घेऊन यायची माझी आई.
पण गाईज आमची आई लय शांत होती, म्हणजे माझी आजी सासू.
लय शांत.
तू काय बघितलीस?
पण मम्मी शांत नाहीये.
तू काय बघितलीस फोटो मध्ये तुला कळालंय वय?
मी फोटो मध्ये बघितलंय, पण मला माहिती आहे स्वभाव, सगळ्यांनी सांगितलंय शांत होते, पण माझी सासू अजिबात शांत नाही.
तर माझ्या कोणत्या कोणत्या नातेवाईकांना माझ्या आईची आठवण आली मला कमेंट करून सांगा, नातांनी, लेकांनी.
बारक्या बारक्या लिकीला बारक्या लिकीला आठवण आली. ही आमची मामाची मुलगी.
नाही, मला बघून, मला बघून कुणाला आजीची आठवण आली कमेंट करून सांगा बरं बाळांनो मला, सगळ्या पोरांनी माझ्या
आमच्या फॅमिली मधले.
आमच्या फॅमिलीमध्ये.
चला मावशी जातो.
हा चला बाय.
तर मी आलो मार्केटवरून आणि खातो मी आता मासे. सगळ्या म्हणजे जेवायला बसलेले आणि मी माशाला असं बोट पण नाही लावणारा माणूस, दाबून दाबून मासे खातो. काय म्हणते मी आधी मला मासे म्हणले किळस भरायची, अगं बाबा मासे. आणि आता मासे म्हणले की तोंडाला पाणी सुटायला लागलंय, मासा खायचा मासा खायचा. आधी आम्हाला एकच मासा माहित होता वाम,
वामन बांगडा.
हम्म म्हणजे काट येले. आता हे मासे याला काटच नाही.
सुरमई.
हा म्हणून खाऊशी खायला काय वाटत नाही. आणि
बाबा तुझी सासू आवडीने देते तुला पाठवून, सवय लावायला लागली माशांची.
सुरमई म्हणजे राजा मासा. सुरमई म्हणजे राजा मासा, किंगफिश.
हम्म राजा मासा, राणी मासा. आता आम्हाला त्या माशांची नावं पण माहित नाही, तरी मासे खातोय आम्ही. पण ती एवढे मासे आणते ना की एक एक टायमाला कटाळा नाही डोक्याचा, असं वाटतं कधी संपत यात.
कटाळा येत आता खायचं मग. किती वेळा खायचं, कधी थांबतात ती ही ना आणत हिची मम्मी निस्ती भरून देती, निस्ती भरून देती.
हम्म एवढे एक एक किलो मासे देत, एवढे एक एक किलो मासे देतात का?
आता ते साक्षी नेले नेले हा मासा हा हा मासा दिला भरून दिला. म्हणले दोन मासे का चांगले असतात.
सुरमई होता असा.
तर झालं असं, हे दोन मासे साक्षीने घेतले आणि ती गेली कुठं कट करायला गेली बहुतेक. हा कट करायला हिने जे मम्मीने हात धरला आणि दुसरे ते कोळी मासे घेऊन दिले परत. आठशे नऊशे रुपयाचे मासे दिलेत एका दिवसात. कशाला म्हणले एवढं देत आहे बाबा, एका दिवसाचं खाण्यापुरतं द्या नाही. आणि जर असते पहिला मम्मीला फोन केला मासे खायचेत मासे खायचेत. मग तिच्या मम्मीला वाटते पुरीला मासे खायला भेटत नाही, एक दिवस सगळे खाऊन द्या, म्हणजे दोन तीन दिवस खा टेन्शनच नाही.
हम्म
त्यामुळं
मासे आणून झाले किती दिवस? चार दिवस झाले.
हो खातो की चार दिवस खातोयच असे खातो.
चार दिवस मासेच खाताय.
फक्त परवा दिवशी काल भाऊ बघितल्यामुळे खाल्लं नाही, ते खातोयच. काल संपले असते.
काय सकाळी खाल्लं नाही का?
हां सकाळी खाल्ले की असा आला विषय. नाही तर मला मांस आवडत नाही, मला फक्त चिकन आवडायचं. आज चिकनवर आलं
अजून किती आहे फ्रीजमध्ये मासे?
दीड किलो
अजून दीड किलो आहे चिकनवरून आलो आता आम्ही माशावर.
माशावर.
तो तो बेबी शार्क म्हणतात ना, मुशी महाग मासा यायला तो
रविवारी मटन. हा पण सेम रेट आहे दोघांचा.
काय आठशे नऊशे रुपये किलो ना काहीतरी, पण त्यांना ते होलसेलमध्ये भेटले तिथं ओळखी असल्यामुळं. नाही तर मग दुसरीकडे
पण ती यायची एका एक किती एक अर्ध्या दिवसाची कमाई तुम्ही एकट्याने सोडून आला का?
ती मम्मीच तिची ओढ होती स्वतः कमवते कशाला खायला कमवते म्हणते, जाऊन दे म्हणजे एक दिवस आमच्या इकडं तिकडं म्हणते मटणाला पण खर्च होतेच ना, मटण आणल्यावर मटण खाल्लं समज म्हणते. म्हणले मटणाला खर्च होते तर मटण खाल्लं म्हणून समज. तर गाईच आता आम्ही जेवण करतो. जेवण त्याच्यात जास्त बोलता येत नाही, जेवण रखडतं मागं, तर जेवण घेतो मग बोलू.
हम्म आणि जे बोलते त्याचं रखडतं.
आणि उद्याचा व्लॉग तुम्हाला बघायचा आहे अकरा वाजता. आणि लाईव्ह आपण संध्याकाळी येणार आहे, कारण व्लॉगच्या टायमिंगला लाईव्ह यायला जमणार नाही. त्यावेळेस मग बिझी असणार ते भाऊबीजच्या कार्यक्रमात. तिला आपण भाकरी हप्ता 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 घेऊ.
संध्याकाळी म्हणजे पाच वाजता येऊ रे.
सहा वाजता टाइम, सहाचा टाईम ठीक आहे, सगळे आरामात असतात, रिलॅक्स असतात, चहा नाश्त्याचा टाईम असतो. सहाचा टाईम ठीक आहे वाटतं मला, तुम्ही सांगा. सकाळी नाही थांबणार कारण सकाळी व्लॉग पोस्ट होणार आहे. मग व्लॉग पोस्ट लोक तुम्ही व्लॉग बघणार की लाईव्ह बघणार, त्यामुळे सकाळी नको, संध्याकाळी येऊ. मम्मीला आपण लाईव्ह भाकऱ्या हप्ता हप्ता घेऊ. तिला म्हणतो आवरून वगैरे तू भा भाकऱ्या मस्तपैकी आवरून वगैरे, तिथं आपण लाईट लावतो तुला मध्ये मध्ये घेऊ.
हम्म गाईज आमचं जेवण झालं मस्तपैकी, भांडे वगैरे घासले, किचन आवरला, वरती आलो आणि वरती येऊन आम्हाला अर्जंटमध्ये एक प्रमोशनची व्हिडिओ द्यायची होती. आत्ता अकरा वाजलेत रात्रीचे आणि आम्ही व्हिडिओ करत बसलो होतो. व्हिडिओ करून झाली, एडिट केली प्रतीकनी आणि ती सेंड पण केली समोर. त्याच्यानंतर आता
उद्या अकरा वाजता ब्लॉग तुम्ही बघायचा आहे. आणि चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा गाईज.
चॅनलला आपला सपोर्ट चांगला होतोय, पण दिवसेंदिवस सबस्क्रायबर का कमी व्हायला लागले? लोक अनसबस्क्राईब का करायला लागले मला तेच कळणार.
असं का करताय गाईज? असं नका करू.
सबस्क्राईब करा, बिना सबस्क्राईब करता बघू नका. पण सबस्क्राईब करा करायला तुम्हाला काही पैसे लागत नाहीयेत. तर काही सबस्क्राईब करा तुम्ही नक्की नक्की. आणि बघा, लाईक कमेंट तर करताच तुम्ही, पण सबस्क्राईब करा. बिन सबस्क्राईब करता बघू नका प्लीज. Bye bye.
हम्म. <laughs> आणि चला, आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.